नमस्कार, Havaman Andaj यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे स्वागत करतो. राज्यात तुफान पावसाला आता सुरुवात झालेली आहे. रात्री अक्षरशः मुसळधार पावसाने मराठवाड्यात तर खूप थैमान घातलं. दिवसभर पाऊस काल नव्हता, मात्र रात्रीला चांगला जोर वाढला. शेतकऱ्यांना वाटत देखील नव्हतं की अशा प्रकारचा पावसाचा जोर आपल्याकडे बघायला मिळणार. मात्र काही जे भाग थोडेफार सुटले असतील त्याही ठिकाणी आज चांगला पाऊस होणार आहे. आज येत्या 2 तासात मध्यम ते मुसळधार पावसाचा अलर्ट हा पूर्ण महाराष्ट्रावरती बघायला मिळत आहे. येत्या 2 तासात काही असे 12-13 जिल्हे आहेत की त्या ठिकाणी त्या 2 तासातच मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला आता सुरुवात होणार आहे. तर त्या जिल्ह्यांची नावे सांगणार आहे, कोणत्या तालुक्यात जोरदार पाऊस राहणार आहे त्यांची नावे सांगणार आहे. आता फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. जर आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजचे रोज Havaman Andaj या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त आपले चॅनल सबस्क्राईब करायचे आहे. व आता चला सविस्तर अंदाज बघूयात. व तुमचा जिल्हा जो असेल तो कमेंटमध्ये सांगा. तुमचा जिल्हा तुम्ही जर कमेंटमध्ये सांगितला तर तुमच्या जिल्ह्यामध्ये नेमका पाऊस कशा प्रकारे राहील तो अंदाज आपण नक्की देणार आहोत. लगेच अंदाज तुम्हाला बघायला मिळेल. तर चला पाहूयात. तर या ठिकाणी विचार केला, विजांच्या कडकडाटासह जे पावसाळी वातावरण होतं ते आता नाहीये. मात्र विजांचा कडकडाट कमी होण्याचं कारण म्हणजे आता उष्णता, गरमी थोडीशी कमी झालेली आहे. मात्र आता मुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. अतिशय मुसळधार पावसाची शक्यता पुढच्या 2 तासातच राज्यातील काही भागामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर यामध्ये इकडे बघू शकता, सर्वात पहिला भाग म्हणजे परळीचे काय भाग असतील, अहमदपूर भाग असेल, या ठिकाणी येत्या 2 तासामध्ये मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. खूप मोठ्या व्याप्तीचा पाऊस आहे, म्हणजे काही भाग जर असे घेतले नसतील ते पण घेऊन टाकेल. मोठं पावसाळी वातावरण आहे, पावसाची व्याप्ती मोठी आहे, म्हणजे एखाद्या तालुक्यात जर सुरू झालं तर अर्ध्यापेक्षा पूर्ण तालुका घेण्याची क्षमता हा पाऊस ठेवू शकतो. अशा प्रकारचा पाऊस हा राज्यामध्ये बघायला मिळत आहे. त्या 2 तासात लातूर जिल्ह्याला देखील अलर्ट आहे. मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता राहील, मध्यम स्वरूपाचा राहील, काही ठिकाणी जोरदार राहील. तर चला अधिक पाऊस पडणारे आता आपण पुढचे जिल्हे बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता, बर्दापूरला येत्या 2 तासात तुफान पाऊस आहे. बर्दापूरच्या भागात लातूर साईडला मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिशय मुसळधार पावसाची शक्यताही नक्की बघायला मिळणार आहे. कळंब तालुक्याचा भाग असेल, आसपासचे तारखेड, मस्सा, भूम, पाथरूडचा भाग मध्यम ते जोरदार पाऊस येत आहे. उत्तर साईडला अधिक पावसाचा जोर राहील. तसेच इकडे मुरुड पेठ कोणचा भाग असेल, खामगाव येडशीचे भाग असतील, धाराशिवचे भाग असेल, मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी तीव्र पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. रेणापूरचे भाग असतील, लातूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात अधिक पाऊस राहील. त्यातले त्यात जो लातूर रोडचा भाग आहे, लातूर रेल्वे जंक्शनचा जो भाग असेल त्या आसपासच्या, तिथून आसपासच्या 5 ते 5-10 किलोमीटरच्या अंतरावर खूप जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. उदगीरमध्ये उदगीर, शिरूर, अंतपाल सर्व भागात पाऊस आज व्यापून टाकणार आहे. पुढच्या 2 तासात मध्यम ते मुसळधार पाऊस राहील. तसेच इकडे शिरूर अंतपाल उदगीरच्या उत्तर साईडला देखील पाऊस चांगला राहणार आहे. तसेच जळकोट या ठिकाणी देखील चांगला पाऊस राहणार आहे. अहमदपूर मुखेडच्या भागात देखील चांगला पाऊस आहे. कंधारच्या भागात देखील चांगला जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. विजांसह जोरदार पावसाची शक्यता काही ठिकाणी बघायला मिळू शकते. तसेच मुखेड अहमदपूरच्या भागात जोरदार पाऊस येत आहे. कंधारच्या भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. लोहा, पालम, गंगाखेड, राणी सावरगाव, परळी, घाटनांदूर, अंबेजोगाई या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर चला आता मुसळधार पाऊस कोणत्या भागामध्ये दाखल होत आहे अशा जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे आता बघूयात. आता फक्त थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याचा तालुक्याचा सर्व जो काय अंदाज आहे तो बघायला मिळणार आहे. तर चला आता पुढचे जिल्हे आपण बघूयात. तर इकडे बघा, यामध्ये आता केज, कळंब, चौसाळा जोरदार पाऊस, येळंब धारूरच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस, तेलगाव, माजलगाव, शिरसालचा भाग असेल, बीड, वडवणीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे अमलनेरच्या भागात जोरदार पाऊस, पाटोदा, जामखेड, आष्टीच्या भागात देखील मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या 2 तासात बघायला मिळणार आहे. तसेच इकडे मिरजगावचा भाग असेल, जळगावचा भाग असेल या ठिकाणी, तसेच खाली कर्जतचे भाग असतील या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे पाटगाव दोनचा भाग आहे, श्रीगोंदा आहे, बोरीचा भाग आहे. तसेच इकडे विचार जर केला तर काही उत्तर साईडचे भाग आहे, शिरूरचे भाग असतील या ठिकाणी देखील पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा जोरदार पाऊस राहू शकतो. तसेच राळेगाव, सुपे या भागात, पारनेरच्या भागात पावसाची शक्यता आहे. अहिल्यादेवीनगर या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस होईल. अलकुटेच्या भागात जोरदार पाऊस, बोरी आलेचा भाग असेल, नारायणगावच्या भागात मुसळधार पाऊस, जुन्नरला मुसळधार पाऊस होणार आहे. तसेच इकडे विचार जर केला तर आंबेगावला मुसळधार पावसाची शक्यता आहे. बऱ्यापैकी भागात कर्जत, खोपोलीच्या भागात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. कासमेतच्या भागात देखील जोरदार पावसाची शक्यता येत्या 2 तासात असून मुसळधार पाऊस काही ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच जर विचार केला तर रोहाचा भाग आहे, लवासाचा भाग आहे या ठिकाणी देखील, कोल्हापूर, सांगलीच्या भागात, साताऱ्याच्या भागात देखील मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर बार्शीमध्ये थोडासा जोर कमी राहू शकतो, मात्र त्या ठिकाणी रात्रीला पाऊस वाढणार आहे. इंदापूर, बारामती, सोलापूरच्या पश्चिम भागाला चांगला पाऊस राहणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. अहिल्यादेवीनगर इकडे बघा, अहिल्यादेवीनगरमधील सर्व तालुक्यात पाऊस राहणार आहे. आता असं कुणी म्हणू नका की अहिल्यादेवीनगरमधील आमच्या या या तालुक्यात पाऊस राहील का नाही. अहिल्यादेवीनगरमधील सर्व तालुक्यामध्ये कोणताच तालुका असा राहणार नाही की त्या ठिकाणी पाऊस पडणार नाहीये. सर्व तालुक्यात जोरदार पावसाची शक्यता आहे. हा अंदाज लक्षात घ्यावा. तर चला आता उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांचा अंदाज आपण जाणून घेऊया. तर इकडे बघा, यामध्ये आता अहिल्यादेवीनगर, अलकुटी, मंचर, जुन्नरच्या भाग, गोरेगाव, राहुरीचा भाग असेल या ठिकाणी घोडेगाव, वाघूर, पाथर्डी, पैठणच्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस, गेवराईच्या भागात पावसाची शक्यता आहे. परतूरच्या भागात सेलू, पाथरी, परभणी, माजलगाव, पूर्णाच्या भागात आता परभणी जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड जिल्ह्यात देखील मध्यम ते जोरदार, बसमतच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. तीव्र स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी बघायला मिळू शकतो. तर जिंतूर, परतूर, अंबड, हिंगोलीच्या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यात येत्या 2 तासात पावसाचा अलर्ट असून मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तसेच इकडे उमरखेड, हिमायतनगर, किनवटचे भाग असतील, काप असेल, आदिलाबाद, डिग्रजचे भाग असतील, यवतमाळच्या या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यांमध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. गडचिरोलीतील सर्व तालुक्यात जिल्ह्यामध्ये सर्वत्र पावसाची शक्यता आहे. चिमूरचा भाग असेल, सेंदवीचा भाग असेल, या ठिकाणी चांगला पाऊस आहे. देसाईगंज, अमोरी, हिंगणघाट, वाळकी, पुणे, नेर, पुलगाव, वर्धाचा भाग असेल, तसेच बुटुंबरी, उमरेड, आर्वी, मोझरी, अमरावती या ठिकाणी आष्टी, काटोल, नागपूरच्या भागात मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मुसळधार पाऊस राहणार आहे. रामटेक, तुमसर, भंडाराचा भाग असेल, सावनेरचा भाग असेल, नरखेड, वरुड, सासूरचे भाग असतील, याही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. या ठिकाणी काही ठिकाणी विजांचा कडकडाट राहू शकतो. मोर्शी, अचलपूर पर्यंत पावसाची व्याप्ती आहे. तर चला आता येत्या 2 तासात किंवा एका तासातच काही ठिकाणी मुसळधार पावसाचे ढग आता पुढे सरकतानाचं चित्र बघायला मिळत आहे. ते ढग आता पावसाची कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहेत तो अंदाज आता आपण बघूयात. तर बैतूल, अचलपूर, अकोटचे भाग, धरणी मध्यम ते जोरदार पाऊस, बुरहानपूरच्या भागात, खामगाव, अकोला, चिखलीच्या भागात जोरदार पाऊस, सिल्लोड, लोणार, वाशिम, पुसदच्या भागात जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. भंडाऱ्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील सर्व तालुक्यात चांगला पाऊस बघायला मिळू शकतो. वैजापूर, श्रीरामपूर, पैठणच्या भागामध्ये, नाशिक, इगतपुरीचे भाग असतील, छत्रपती संभाजीनगरचे भाग असतील, येवला, निफाड, नाशिक, मनमाड, तालवेड, वाणी, कन्नड, चाळीसगाव, मालेगाव, सटाणा, सापुत्रा, अहवाचा भाग असेल, नाणेचा भाग असेल, धुळे, साक्री या ठिकाणी मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. या ठिकाणी स्थानिक वातावरण राहील, तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मात्र नंदुरबार, शिरपूरच्या भागात देखील आज पावसाचं आगमन होणार आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावती उत्तरेकडील सर्व जिल्ह्यांमध्ये चांगला पाऊस आज बघायला मिळणार आहे. जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता बऱ्यापैकी ठिकाणी राहणार आहे. बीड जिल्हा, मराठवाड्यातील सर्व भागामध्ये आज मध्यम ते जोरदार तर कुठे मुसळधार पावसाची व्याप्ती तीव्रताही बघायला मिळू शकते. हा अंदाज लक्षात घ्यावा. तुफान स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्यात देखील पावसाची शक्यता आहे. नांदेड, परभणीच्या भागात, हिंगोलीच्या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. तर चला आता सध्या काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. तो पाऊस आता कोणत्या जिल्ह्याकडे सरकत आहे, कारण काही जिल्ह्यामध्ये फक्त अर्ध्या ते एका तासात पाऊस दाखल होणार आहे. त्या जिल्ह्यांची आता नावे सांगत आहे. आता फक्त राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघू शकता, सध्या जर विचार केला तर आता काही जिल्हे असे आहेत की त्या ठिकाणी जोरदार पावसाला सुरुवात होत आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जिल्ह्यांची नावे सांगत आहे, लक्ष देऊन बघा. सध्या स्थितीला विचार जर केला तर मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतितीव्र पावसाला आता सुरुवात झालेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात मुसळधार पावसाने आता व्यापण्यास भाग सुरुवात केलेली आहे. म्हणजेच की एकंदरीत विचार केला तर पुढचे काही तास खूप महत्त्वाचे ठरणार असून चंद्रपूर जिल्ह्यातील काही भागामध्ये मध्यम ते जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची व्याप्ती आता बघायला मिळणार आहे. अहिल्यादेवीनगर उत्तर साईडला खूप जोरदार पाऊस सुरू असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. एवढंच नाही तर पावसाचं प्रमाण अजून वाढणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता अजून बघायला मिळणार आहे. हा अंदाज लक्षात घ्या. काही ठिकाणी तीव्र पाऊस बघायला मिळू शकतो, काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. म्हणजेच आता तीव्र स्वरूपाचा पाऊस राज्यामध्ये येत आहे. तसेच इकडे लातूर, परळी, केजच्या भागात देखील येत्या 2 तासात पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता थोड्या वेळात राहील. काही ठिकाणी तीव्र पावसाचा अंदाज आहेच, काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस. माजलगाव उत्तरला पाऊस सुरू आहे. पाथरी सेलूत पावसाचं आगमन झालेलं आहे. जिंतूरला पावसाचं आगमन झालेलं आहे. या ठिकाणी अजून पावसाची व्याप्ती तीव्रता चांगली वाढेल. मध्यम ते मुसळधार पाऊस छत्रपती संभाजीनगरला देखील बघायला मिळणार आहे. चंद्रपूर साईडला सध्या पाऊस सुरू झालेला असून सध्या नदी नाल्यांना पाणी अशा प्रकारची स्थिती बघायला मिळत आहे. नांदेड जिल्ह्यात अक्षय पावसाने चांगलं झोडपून काढलेलं असून शेतकऱ्यांमध्ये काही ठिकाणी चिंतेचं वातावरण आहे, कारण कपाशी पिकाचे नुकसान होत आहे, सोयाबीनचे नुकसान होत आहे, कारण पाणी शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साचल्याचं दिसून येत आहे. तसेच इकडे पांढरकवाडा, यवतमाळकडे देखील येत्या 2 तासामध्ये पावसाचा हाय अलर्ट राहील असा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता हा पाऊस कोणत्या जिल्ह्याकडे नेमका हजेरी लावत आहे, कोणत्या जिल्ह्याकडे सरकणार आहे, तो अंदाज आपण आता जाणून घेऊयात. तर इकडे बघा, यामध्ये जर विचार केला तर आता या पावसाचा पूर्ण प्रभाव हा राज्यामध्ये आपल्याला खूप तीव्र बघायला मिळणार आहे. मुसळधार ते अतिमुसळधार, तर काही वेळेस आता कमी दाबाचं आगमन देखील राज्यात होणारच आहे. त्यामुळे देखील काही ठिकाणी अतिवृष्टीचे चान्सेस वाढू शकतात. सध्या बघायला गेलं तर पुढच्या 2 तासात सोलापूर जिल्ह्यातील काही भागात पाऊस दाखल होत आहे. लातूर जिल्ह्यात 1 ते 1.5 तासात पाऊस दाखल होणार आहे. मध्यम ते जोरदार पाऊस राहील. बीड जिल्ह्यात देखील मध्यम ते जोरदार पाऊस दाखल होणार असून चांगल्या स्वरूपाच्या पावसाची हजेरी बघायला मिळेल. अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, नांदेड या भागात देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी तीव्र पावसाच्या सरी राहतील, कुठे मुसळधार देखील पाऊस होण्याची शक्यता आपल्याला बघायला मिळेल. तर चला आता फक्त एका मिनिटामध्ये जोरदार पावसाचे जिल्हे तुम्हाला आता सांगून टाकतो. तर इकडे बघा, यामध्ये अकोल्याला जोरदार पाऊस आहे, वाशिमला आहे, तसेच इकडे अहिल्यादेवीनगर सर्व तालुक्यात जोरदार पाऊस, बीड जिल्ह्यातील सर्व तालुक्यात जोरदार ते मुसळधार पाऊस, धाराशिवमध्ये देखील सर्वत्र मुसळधार पाऊस बघायला मिळणार आहे. लातूर जिल्हा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, बीड, धाराशिव तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, बुलढाणा, अमरावती, जालना, छत्रपती संभाजीनगर, धुळे, नंदुरबार, जळगाव, अमरावतीचे उत्तर साईडचे पण भाग असेल, नागपूर जिल्हा, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याचे भाग असेल, चंद्रपूर, यवतमाळ असेल, पुणे असेल, तसेच बुलढाण्याचे देखील बरेच भाग असतील. मध्यम ते मुसळधार काही ठिकाणी अतिशय जोरदार पावसाचं आगमन पुढच्या काही तासात होणार आहे. कृपया अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा आहे. रोजची रोज अंदाज बघण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. बऱ्याच जणांनी अजून आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नाही. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये उजव्या साईडला खाली बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर करू शकता व तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे. व आता प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत हा अंदाज पोहोचला पाहिजे. प्रत्येक ग्रुपवरती हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.